तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या इयत्ता चौथीत शिकणारी विद्यार्थिनी विघ्नेशा राजे किशोर आहेर या चिमुकलीनं पर्यावरण जनजागृतीसाठी एकशे एक चित्र काढून त्याचं चित्र प्रदर्शन शाळेच्या वतीनं भरवलं गेलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून गटविकास अधिकारी अनिल नागणे, सरपंच नितीन आहेर, केंद्रप्रमुख सुभाष रहाणे यांची उपस्थिती होती. उपस्थितांनी चित्र प्रदर्शनाला भेट देत पाहणी केली आणि वृक्षारोपण केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यार्थिनींनी स्वागतगीत गात पाहुण्यांचं स्वागत केलं तर पाहुण्यांचा सत्कार केला.
स्वागताचा सोहळा ज्ञानरूपी दूत आले, हे इथे साकार झाले.
विघ्नेशा राजे या चिमुकलीनं पर्यावरणपूरक चित्र प्रदर्शनाचं महत्त्व आणि वृक्षांचं आपल्या जीवनामध्ये असणारं अनन्यसाधारण महत्त्व आपल्या भाषणातून विशद केलं.
झाडाविना ढग गेले, ढगाविना पाणी गेले, पाण्याविना शेती गेली, शेतीविना समृद्धी गेली, समृद्धीविना सारे हवालदिल झाले. इतके सारे अनर्थ वृक्ष तोडीने केले. निसर्ग हा म्हणून कोपला, त्याची जाणीव ठेवा. म्हणूनच संदेश हा, झाडे लावा झाडे जगवा. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, पक्षीहीन सुस्वरे आळवीती वृक्षवल्ली आम्हा सोयरे. हे काव्य संत तुकारामांनी लिहिले गायले. त्यांची शिकवण आपण पाळावी. झाड निसर्गाने दिलेली एक अमूल्य भेट आहे. वृक्ष आपल्यासाठी किती हालापिष्टास असतात. सतत झेलुनी झळावनाच्या शीतल छाया देत असे, सतत झेलुनी झळावनाच्या शीतल छाया देत असे, जगणे त्याचे इतरांसाठी वृक्ष तयाचे नाम असे, जगणे त्याचे इतरांसाठी वृक्ष तयाचे नाम असे. हळूच हलता ऐसे भासे स्मित हस्य तो करत असे. नका कापू दयास तुम्ही, तो तर आपला मित्र असे. रोज देहात श्वास भरून जीवास आपले जगवत असे, रोज देहात श्वास भरून जीवास आपले जगवत असे. खरंच माणसाला झाडासारखे होता येईल का? अरे सोपं नसतं झाड होणं, मातीमध्ये रुजून येणं, एका एका विकासासाठी आभाळाचं ऋण घेणं अरे सोपं नसतं झाड होणं. सूर्योदय घ्यावा लागतो, तशाच कोणी सावली मागतो, बसेल त्याला झुळूक करभर वारा सुद्धा द्यावा लागतो. अरे सोपं नसतं मागेल त्याला मागेल ते देत जाणं, सोपं नसतं झाड होणं. तळाखालच्या कातळ्याशी लढता येत नाही, घाव दिले कोणीतरी रडता येत नाही. अरे सोपं नसतं ओठ शिवून सगळे सोसत जाणं, सोपं नसतं झाड होणं, सोपं नसतं झाड होणं. आज आपण ही शपथ घेऊ की या पावसाळ्यात प्रत्येक विद्यार्थ्यांनी एक तरी झाड लावलेच पाहिजे.
माझं अनेक कार्यक्रमांसाठी अनेक ठिकाणी जाणं होतं, मात्र आजच्या ह्या जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थिनीनं पर्यावरणपूरक चित्र काढत जे प्रदर्शन शाळेनं भरवलंय त्याचा मनस्वी आनंद होतोय आणि हा उपक्रम वेगळाच आहे असं म्हणत विघ्नेशा राजे आहेर हिचं तसेच शाळेचं कौतुक गटविकास अधिकारी अनिल नागणे यांनी केलं.
एक पर्यावरणाविषयी चित्रांचं प्रदर्शन आमची जिल्हा परिषद शाळेची एक विद्यार्थिनी भरवते, हे हीच गोष्टच मग ती चित्र कशी आहेत, त्या चित्राचा कंटेंट काय आहे आणि हे पुढच्या गोष्टी, पण तो चित्राचा आशय सुद्धा अतिशय उत्तम असल्याचं मला आज आढळून आलं. त्यामुळे एक मनापासून झालेला आनंद शब्दात सुद्धा मी व्यक्त करतो. सर्वप्रथम ग्रामीण भागातलं जे काही आपलं विद्यार्थ्यांमधलं टॅलेंट आहे ना, ते जोपासण्याचं आणि संवर्धन करण्याचं खूप मोठं जबाबदारी आणि काम जिल्हा परिषदेच्या आपल्या शाळांवरती आहे. आणि ते काम आपली जिल्हा परिषद केंद्र शाळा घारगाव ही अत्यंत कार्यक्षमपणे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने करत आहे. आपली विद्यार्थिनी जिचं हस्ताक्षर चांगलं आहे तिला प्रोत्साहन देऊन तिचं चित्रांचं प्रदर्शन पर्यावरणाविषयी सारख्या विषयावर भरवण्याचं ज्या शिक्षकांच्या मनात आलं त्या शिक्षकांचा आणि अर्थात विघ्नेशाच्या पालकांचं, आई वडिलांचं, दोघांचं पण मनापासून मी कौतुक करीन. या वयातच जे गुणवत्ता वेगळ्या प्रकारची जोपासणं आवश्यक असतं. पुस्तकी अभ्यास ही एक गुणवत्तेचा प्रकार झाला, अकॅडमिक इंटेलिजन्स, परंतु काही विद्यार्थी आपले खेळांमध्ये पुढे असतात, काही चित्र चांगलं काढू शकतात, काही नृत्य चांगलं करू, गाणं चांगलं, कोणी कोणी वादन कुठलं वा वाजवू काहीतरी शकतात. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे कलागुण विद्यार्थ्यांमध्ये जे असतात ते पुस्तकी अभ्यासा इतकेच महत्वाचे असतात. तुमच्या प्रत्येकामध्ये कोणीतरी एक दडलेलं असते, प्रत्येकामध्ये काहीतरी सुप्त गुण आहेत. कोणाला चित्र चांगलं काढता येऊ शकते, कोण खेळ चांगला खेळू शकतं, हा कोण चांगलं गाऊ शकतं, कोण चांगलं वादन करू शकतं, कोण चांगला स्वयंपाक करू शकतं, कोण चांगलं शेती करू शकतं, बरोबर की नाही? ते आपापलं स्वतःमधलं ते गुण शोधायचे आहेत आणि त्या गुणांना वाव देत करिअर नावाची गोष्ट पुढे आयुष्यामध्ये काय करायचं हे ठरवायचं आहे.
यावेळी उपसरपंच दीपक भुतांबरे, ग्रामपंचायतीचे सदस्य हनुमंत गाडेकर, मंगेश कान्होरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर आहेर, संभाजी धात्रक, ग्रामसेवक संजय जाधव यांसह शिक्षक आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.